नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले हवामान अंदाज चॅनलमध्ये. चला तर आपण हवामानाचा अंदाज पाहूयात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यामुळे तुम्हाला विविध प्रकारचे हवामान अंदाजचे अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. चला तर आपण हवामानाचे अंदाज पाहूयात. बातमी येत आहे अवकाळी पावसासंबंधी. राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता, वातावरण तयार होत आहे. विविध जिल्ह्यामध्ये सायंकाळी दुपारून अवकाळी पावसाची शक्यता आहे. चला तर पाहूया जिल्हे कोणते. नागपूर, गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. देसाईगंज, मकोना, नागपूर, भंडारा, वर्धा, वणी, चंद्रपूर, आदिलाबाद, उमरखेड, यवतमाळ, अमरावती, अचलपूर या ठिकाणी हवामान अंशतः कोरडे राहील. वाशिम, पुसद, उमरखेड, नांदेड, परभणी, परळी, अहमदपूर, लातूर, जिंतूर, लोणार, चिखली या परिसरामध्ये, खामगाव, अकोला या परिसरामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच जळगाव, उत्तर महाराष्ट्रामध्ये पारोळा, धुळे, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड, वैजापूर, औरंगाबाद, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी हलका पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पैठण, अहमदनगर, बीड, मालेगाव, परभणी, तिकडे जुन्नर, अहमदनगर, जामखेडमध्ये सायंकाळनंतर ढगाळ हवामान म्हणून हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच केज, परळी, पेठ, अहमदपूर, लातूर, बार्शी या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. पंढरपूरचा पश्चिम भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच वडूज, विटा साईडला पाऊस होऊ शकतो. जत, सांगली, बारामती, इंदापूर साईडला पावसाची शक्यता आहे. तसेच जेजुरी, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, राजापूर, कोकणामध्ये रत्नागिरी या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच चिपळूण, गोरेगाव, पुणे, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. ही होती हवामानचे अपडेट्स. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी मिळत आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झाला असून तो लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रवेश करणार आहे. माहिती कशी वाटली कळवा. धन्यवाद.